स्मार्टफोनने उद्ध्वस्त केला संसार. साताऱ्यात पत्नीच्या अफेअरचे चॅटिंग कोर्टात, कुटुंबाची फरफट. एकेकाळी घराच्या चार भिंतीच्या आत दडलेली अनेक गुपितं आता स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या माध्यमातून जगजाहीर होत आहेत. तंत्रज्ञानाच्या या प्रगतीनं माहितीचा महासागर उपलब्ध करून दिला असला तरी त्याचबरोबर ते कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनातील नाजूक धागेही सार्वजनिक करत आहेत. साताऱ्यात नुकतीच अशीच एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे, जिथे पत्नीच्या विवाहबाह्य संबंधामुळे एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. पतीने थेट न्यायालयात पत्नीचे मोबाईल चॅटिंग सादर करत आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडली, ज्यामुळं समाजातील एका नव्या आणि वेदनादायी वास्तवावर प्रकाश झोत पडला आहे. स्मार्टफोन आणि इंटरनेटनं जगाला जवळ आणले आहे यात शंका नाही, पण एका क्लिकवर जगाच्या कानाकोपऱ्यातील माहिती घरबसल्या मिळत आहे. सोशल मीडियानं तर संवाद आणि माहितीची देवाणघेवाण पूर्णपणे बदलून टाकली आहे. मात्र याच सोयीसुविधांनी घराच्या चार भिंतींमधील गुपितही जगजाहीर करायला सुरुवात केली आहे. पती पत्नीच्या नात्यातील पवित्रता आणि विश्वासाला यामुळं तडा जात आहे. या प्रकरणात एका पतीला त्याच्या पत्नीच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल संशय आला. हा संशय दूर करण्यासाठी त्याने जेव्हा खोलवर चौकशी केली तेव्हा त्याच्या हाती पत्नीच्या मोबाईलमधील चॅटिंगचे पुरावे लागले. हे चॅटिंग्स केवळ संशयाची पुष्टी करणारे नव्हते, तर ते एका कुटुंबाच्या विनाशाचे द्योतक होते. पतीने अत्यंत व्यथित होऊन हे संभाषण थेट न्यायालयात सादर केले. या घटनेनं केवळ त्या कुटुंबालाच नाही तर संपूर्ण समाजाला तंत्रज्ञानाच्या दुहेरी तलवारीची जाणीव करून दिली आहे. विवाहबाह्य संबंध, ब्लॅकमेलिंग आणि फसवणुकीसारख्या गोष्टींना सोशल मीडियाच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे खतपाणी मिळत आहे. अज्ञात व्यक्तींशी संपर्क साधणे आणि नातेसंबंध निर्माण करणे सोपे झाल्यामुळं पती पत्नीच्या नात्यांमध्ये मोठा दुरावा बघायला मिळत आहे. अविश्वासाचे गालबोट लागल्याने अनेक संसार तुटण्याच्या मार्गावर आहेत, तर काही ठिकाणी घटस्फोटाचे प्रमाणही वाढले आहे. साताऱ्यातील ही घटना याच गंभीर सामाजिक समस्येचे एक बोलके उदाहरण आहे. हे या घटनेनं सिद्ध केले आहे की तंत्रज्ञानाचा वापर योग्य प्रकारे न झाल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. एका क्लिकवर जग आपल्या मुठीत असले तरी त्याच क्लिकवर आपले खाजगी आयुष्यही चव्हाट्यावर येऊ शकते. हा केवळ एका कुटुंबाचा प्रश्न नाही, तर आधुनिक समाजापुढील ते एक मोठं आव्हान आहे. तंत्रज्ञानाचा वापर करताना नैतिक मूल्यांची जपणूक करणे आणि नात्यांमधील विश्वास दृढ ठेवणे ही काळाची गरज बनली आहे. अन्यथा स्मार्टफोनसारखी उपकारक शोधही अनेक घरांना उद्ध्वस्त करणारे ठरतील. तुमच्या मते तंत्रज्ञानाच्या या नकारात्मक प्रभावावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय करू शकतो?